नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुगलची टू स्टेप व्हेरिफिकेशन कशी सुरू करायची ते पाहणार आहोत.
मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला आपलं जीमेल अकाउंट उघडायचं आहे. जीमेल ॲप उघडल्याच्या नंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला आपला जे वरती लोगो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जे ईमेलवर टू स्टेप व्हेरीफाय करायचं आहे ते जीमेल लॉग इन करायचं आहे आणि परत आपल्याला आपल्या लोगोवरती क्लिक करायचं आहे आणि मग खाली दिलेल्या तुमचे गुगल खाते व्यवस्थापित करा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. मग तुम्हाला खाली दोन नंबरला सुरक्षा आणि साइन इन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला असं पेज ओपन होईल. मग तुम्हाला थोडं वरती स्क्रॉल करायचं आहे आणि तुम्हाला इथे खाली हे सेटिंग दिसेल, वरती इथे लिहिलेलं दिसेल दोन टप्पी पडताळणी, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर थोडं असं सर्च होईल, थोडा वेळ थांबायचा आहे. थोडा वेळ फिरून तुम्हाला तुमचं दुसरं पेज ओपन होईल. क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्या मोबाईलचा पासवर्ड मागेल, तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यावर थोडा वेळ सर्च होईल आणि तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. मग तुम्हाला खाली फोन नंबर असं लिहिलेलं दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर असं पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यावर तुम्हाला वरती लिहिलेलं दिसेल बॅकअप दोन टप्पे पडताळणी फोन नंबर, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला आपली कंट्री निवडायची आहे. खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला इंडिया अशी कंट्री दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इंडिया ही कंट्री निवडल्याच्या नंतर आपल्याला आपला फोन नंबर येथे टाकायचा आहे. फोन नंबर टाकून फोन नंबर टाकल्यावर तुम्हाला एक सहा अंकी कोड तुम्हाला येईल. तो सहा अंकी कोड तुम्हाला टाकून ओके याच्यावरती क्लिक करायचं आहे. या प्रकारे तुमचं टू व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल. डन यावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं टू व्हेरिफिकेशन कंप्लीट होऊन जाईल. अशा प्रकारे तुमचं यूट्यूब चॅनल हॅक होण्यापासून टळेल.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून मराठीतल्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.